शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगाव, जी की छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या 15 किलोमीटरच्या अंतरावरती बीड बायपास रोडवरती आपली जी शाखा आहे त्या शाखेमध्ये आपण आज आलेलो आहे आणि शेतकऱ्यांसाठी आज आपण एक कोळपणी यंत्र घेऊन आलेलो आहे, जे की इंजिन चलित कोळपणी यंत्र आपण त्याला म्हणतो. शेतकरी मित्रांनो, हे जे कोळपणी यंत्र तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते याला एकदम आपण कंपनीकडनं साईड गार्ड वगैरे पॅक करून आणि चांगल्या पद्धतीने आपण याला मागवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ई ॲग्रो कंपनीचं हे कोळपणी यंत्र आहे आणि या कोळपणी यंत्रावरती 3 HPचं पेट्रोल इंजिन 4 स्ट्रोक मध्ये आपण फिट केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, याचा तुम्हाला फायदा असा होणार आहे, तुम्ही मक्कामध्ये त्यानंतर सोयाबीन जे आपले भाजीपाला पिकं असतात तर त्या पिकामध्ये याचा कोळपणीसाठी तुम्हाला फायदा होणार आहे. या तर आता तुम्हाला थोडीशी माहिती मशीनची देतो. शेतकरी मित्रांनो, आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये ई ॲग्रो केअर कंपनीची जी हे कोळपणी यंत्र आहे याला 3 HPचं 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन आपण बसवलेलं आहे. 4 स्ट्रोकचा फायदा असा होणार, तुम्हाला पेट्रोल वेगळं टाकावं लागणार आणि ऑइल वेगळं टाकावं लागणार. इथं याला पेट्रोल टँक दिलेली आहे आणि इथं हे मॅन्युअल स्टार्ट असल्यामुळे याला इथं दोरी दिलेली आहे. या दोरीच्या सहाय्याने आपण ही मशीन चालू करू शकतो. आता तुम्ही मशीनची ऍडजस्टमेंट बघा, याला आपण कव्हरिंग वगैरे मागवलेले आहे, कारण की या चेन मध्ये आपला हात पाय वगैरे जाण्याचे चान्सेस एकदम कमी आहे. आता सिंगल व्हील असल्यामुळे हे आपल्या अगदी 8 इंचाच्या सरीमध्ये पण चालणार आणि जास्तीत जास्त याला आपण 16 इंचाच्या सरीमध्ये आपण याचा वापर करू शकतो. आता याच्यासोबत याला इथं हातावरती रेस दिलेला आहे, या रेसच्या सहाय्याने आपण कमी जास्त स्पीड याची करू शकतो आणि इथं ऑन ऑफचा आपल्याला स्विच दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता इथं तुम्ही बघू शकता याला इथं ही पास दिलेली आहे. ही पास सध्या आपण त्याला 16 इंचाची लावलेली आहे. इथं तुम्ही एक 8 इंचाची पण आपण पास बसवतो आणि त्यानंतर इथं मध्ये रेझर पण आपण याला फिट करू शकतो. म्हणजे यंत्र एक काम अनेक असं या यंत्राचा उपयोग होणार आहे आपल्याला शेतीसाठी. याचा डेमो वगैरे तुम्हाला मी देणारच आहे समोर. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रोला या भेट द्या. आता या मशीनची किंमत काय राहणार आहे? आता हे मशीन आपण प्रदर्शनमध्ये भरपूर सेल केलेत शेतकरी मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरला कॅम्ब्रिज चौकात जे कृषी प्रदर्शन झालं होतं, सकाळच्या माध्यमातून आपल्या अवनी ॲग्रोचा पण तिथे स्टॉल होता आणि भरपूर शेतकऱ्यांनी आमच्या स्टॉलला व्हिजिट केली, त्याबद्दल शेतकऱ्यांचे आभार मानतो. शेतकरी मित्रांनो, या कोळपणी यंत्राची किंमत फक्त आणि फक्त आपण 25,000 रुपये ठेवलेली आहे. 25,000 रुपयामध्ये तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आम्ही याची फ्री डिलिव्हरी देणार आहे आणि हे कोळपणी यंत्र तुम्ही आजच बुक करा. या कोळपणी यंत्राचा तुम्हाला तुमच्या शेतीसाठी नक्कीच फायदा होईल. तसेच आता याचा तुम्हाला डेमो देतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो शेतकरी मित्रांनो. आणि चांगले ऑफर आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मध्ये चालू असतात. चला तर मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.